मुलांना तर बाहेरच्या खायच्या गोष्टी खूपच आवडतात, तर आज मी तुमच्यासोबत एकदम मार्केटमध्ये मिळणारी चीजलिंगची रेसिपी शेअर करणार आहे. तेही मिनिटामध्येच खूप जास्त बनवून तयार होतात. इतकं सोपं हे बनवणं आहे की जर तुम्ही हे एकदा घरी बनवाल तर तुम्हाला मार्केटमधून जाऊन आणण्याची गरजच पडणार नाही. आणि मार्केटसारखीच काय तर मार्केटपेक्षाही कितीतरी जास्त पटीने चविष्ट बनवून तयार होते. फक्त 2 ते 4 सामान लागतात, खूप जास्तही सामान लागत नाही. तर मार्केटमध्ये जे चीजलिंग मिळतात ते फक्त मैद्याचा वापर करून बनवली जाते. तर मी आज तुम्हाला मैदा आणि गव्हाच्या पिठापासून हे चीजलिंग तुम्हाला करून दाखवणार आहे. नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला जरा ही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप मैद्याचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तुम्ही वाटलंच तर फक्त मैद्याचा वापर करूनही बनवू शकता किंवा फक्त गव्हाच्या पिठाचाही वापर करून बनवू शकता, पण गव्हाच्या पिठापासून बनवल्यावर ह्याची पातळ लेअर बनत नाही, त्यामुळे इथे मी मैद्याचा वापर करून बनवणार आहे. ह्याने जो टेक्स्चर आणि टेस्ट आहे तो एकदम परफेक्ट बनवून तयार होतो, म्हणजेच कोणच ओळखू शकणार नाही की आपण ह्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं आहे. आता ह्यामध्ये खूप कमी किंचित मीठ घालायचं आहे. मीठ का कमी टाकायचं आहे ते तुम्हाला नंतर मी सांगतेच. आणि तेवढंच म्हणजेच 2 चुटकीभर खायचा सोडा टाकायचा आहे. खायचा सोडा टाकल्याने हे चीजलिंग आहेत ते एकदम मस्त टम्म फुगले जातात आणि मऊ खुसखुशीतही होतात. आता ह्यामध्ये मी बटर खिसून टाकलेलं आहे. बटर खिसून न घेता असंही टाकलं तरी ते चालतं. बटर इथं मी 2 चमचे भरून होईल इतकं घेतलेलं आहे. आता इथे मी चीज घेतलेला आहे. चीज ही मी खिसूनच घेणार आहे. माझ्याकडे चीजच्या क्यूब्स नव्हत्या, त्यामुळे मी अंदाजे 4 चमचे भरून होईल इतपत टाकलेला आहे. क्यूब्समध्ये म्हणाल तर 3 लागतील. खिसून टाकल्याने ते लवकर पिठामध्ये मिक्स करता येतं, म्हणून मी खिसून घेतलेलं आहे. चीज आणि बटर बघू शकता मस्त खिसून झालेलं आहे. आता हे पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं.
हाताने चांगलं चोळून चोळून पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर इथे पहा, पिठामध्ये असे मुटके तयार झाले की समजायचं हे पिठामध्ये चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता हे पीठ मळून घ्यायचं. तर हे पीठ मळताना आपण पाण्याचा वापर न करता दुधाने पीठ मळून घेणार आहोत. एकदम दूध टाकूनही पीठ मळून घ्यायचं नाही, जसं लागेल तसं थोडं थोडं करून पीठ आपल्याला एकदम घट्टसर मळायचं आहे. जसे की आपण समोसा कचोरीचं पीठ मळतो तसंच हेही पीठ मळून घ्यायचं आहे, तरच हे चीजलिंग आपलं मार्केटसारखं तयार होईल. तर इथे मला हे पीठ मळता मळता पाऊण कप दूध लागलेलं आहे. आता हे पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता ह्या पिठाला आपण एका सुती रुमालाने किंवा अशा वाटीने झाकून ठेवायचं एक 10 मिनिटासाठी. तर इथे 10 मिनिटं झालेले आहे, पीठ बघूयात. तर इथे पीठ चांगलं मुरलेलं आहे. आता इथे आपल्याला एक पिठाचा मोठा गोळा घेऊन बाकीचं पीठ झाकून ठेवायचं. थोडंसं कोरडं पीठ लावूनच मात्र लाटून घ्यायचं आहे. पीठ न लावता लाटली तर ती खाली चिटकली जाते आणि जास्त पातळही लाटली जात नाही. आता ह्याची आपण पोळी लाटून घेणार आहोत. पण इथे मी ही पोळी पोळपाटावरती न लाटता किचन ओट्यावरतीच लाटून घेणार आहे, कारण पोळपाटावरती लहान साईजमध्येच लाटली जाते आणि मग चिजलिंग करायला थोडा वेळच लागतो. इथे मी किचन कट्टा स्वच्छ धुवून पुसून घेतलेला होता. तर पहा, अशी पातळ पोळी लाटून घ्यायची, जाडसरच ठेवायची. तर पहा, अशी पातळ पोळी लाटून घ्यायची, जाडसर ठेवायची नाही. जाडसर ठेवल्याने ते खुसखुशीत होत नाहीत, ते लगेच मऊ पडतात. त्यामुळे पातळ पोळी लाटून घ्यायची. पातळ पोळी लाटल्याने चीजलिंग अतिशय खुसखुशीत, कुरकुरीत, क्रंची तयार होतात. आता ह्याला चाकूने किंवा पिझ्झा कटरने ज्यांनी कापायला सोपं जातं त्यांनी असं बारीक बारीक साईजमध्ये कापून घ्यायचं. जास्त मोठी साईजच्या नाही कापायच्या, अशा लहान लहान साईजच्याच कापून घ्यायच्या, कारण मार्केटमध्ये अशाच छोट्या छोट्या साईजच्या चीजलिंग मिळतात, त्यामुळे अशाच पद्धतीने कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही ह्या पोळीच्या कडा कापून त्याला चौकोनी आकारही देऊ शकता आणि नंतर मग त्याला कट करू शकता. ह्यामध्ये चीज असल्यामुळे हे सहज कापले जातात, बघू शकता. तर इथे आपले मस्त चौकोनी आकाराचा शेप देऊन चीजलिंग कापून झालेले आहेत. आता ह्याला आपण एका ताटात काढून घेऊयात.
तर पहा, अगदी सहज चाकूने निघले जातात, खाली अजिबात चिटकत नाहीत. तुम्ही ताटात अगदी सहज सगळे गोळा करून जरी टाकले तरी त्याचा शेप बिघडत नाही. तेलामध्ये टाकल्यानंतरही ते आपोआप त्याचा आकार घेतात. दुसरी पोळी लाटून दाखवते, सेम प्रोसेस आहे. इथे मी सगळ्या चीजलिंग बनवून घेणार आहे आणि मगच तळणार आहे, कारण एकदम करून ठेवलं तर ते तळायला सोपं जातं. तर इथे बघू शकता सगळे चीजलिंग कापून झालेले आहेत, सगळे एका ताटात गोळा करून ठेवलेले आहेत. गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल जास्तही गरम करायचं नाही, नाहीतर ते टाकता क्षणी लालसर होतात आणि एकदम मऊ पडतात आणि आतूनही कच्चे लागतात. त्यामुळे मीडियम तेल गरम करायचं आणि मगच जेवढे तेलात बसतायत तेवढेच सोडायचे आहेत. तर इथे बघू शकता पसरवून टाकायची काहीच गरज नाही, मी एकाच ठिकाणी टाकले तरी ते आपोआप एक एक बाजूला होऊन ते टम्म फुगतायत. बघू शकता रिझल्ट तुमच्या समोर आहे. मस्त व्हाईट गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा, जास्तही गोल्डन कलर करायचा नाही. मार्केटमधील चिजलिंग बघितले असतीलच, तसाच कलर आपल्याला ठेवायचा आहे, कारण ते बघून मुलांनाही वाटेल की वाव, मार्केटसारखेच झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तळून झालेले आहेत, काढून घेऊयात. आवाजही ऐकू शकता किती मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत. आवाजावरूनच तुमच्या लक्षात येईल. अशा पद्धतीनेच बाकीचेही सगळे चीजलिंग तळून घेणार आहे. तर इथे बघू शकता मस्त आपले अगदी मार्केटसारखे चीजलिंग बनवून तयार झालेले आहेत. चवीलाही तितकेच टेस्टी झालेले आहेत. एक वेळेस नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.